नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News11 Maharashtra. आज 8 ऑगस्ट आहे, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. आपण विरार शहरातले मेन मेन स्पॉटवरचे जे खड्डे आहेत ते खड्डे दाखवतो, live करतो आणि ते खड्डे बुजवून आपण तिकडे रस्ता कसा चांगला होईल याचा प्रयत्न करतोय. ग्लोबल सिटीला जर आपण बघितलं तर मारंबळपाड्याकडे जाणारा रोड समजा मॅकडॉनल्डच्या समोर हा जो रोड आहे हा एवढे खड्डे पडलेले छोटे छोटे की इकडे गाड्या स्लिप व्हायच्या, रात्रीच्या वेळेस कळत नव्हतं. काल रात्रीच मी 2-3 दिवस कंटिन्यू अधिकाऱ्यांना फोन केला होता. हे बघा, आत्ता आज संध्याकाळी मी स्वतः इकडे उपस्थित आहे. या ठिकाणी हे पूर्णपणे डांबरीकरण, जो आपण लोकांना सोप्या भाषेत समजेल असा शब्द वापरतोय, जास्त उकळलेलं डांबर जे आहे त्याचा वापर करून हे पूर्ण पॅच इकडे आपण डांबरीकरणाने भरलेले आहेत. चांगल्या क्वालिटीचं हे डांबर आहे, फक्त जास्त उकळलेलं डांबर आहे आणि हे काम इकडे पूर्णपणे हे खड्डे केलेले आहेत. कारण ग्लोबल सिटीमधून मेजॉरिटी लोक रुस्तमजी अगरवाल, HDILमधले सगळे लोक याच रोडचा वापर करतात आणि त्यामुळे हे स्वतः हे खड्डे बुजवावेत यासाठी मी आग्रह केला होता. आणि आज खरं तर आज पावसाने पूर्णपणे उघडीप दिलेली आहे, त्यामुळे हे काम आपण आज पूर्ण करून घेतलेलं आहे. रात्रीच्या वेळेस इकडे लाईट बंद असतात आणि अपघात होतात, त्यामुळे मी आग्रह धरलेला की हे काम इकडे झालं पाहिजे. तुम्हाला आजच सांगून ठेवतो, हा जो पाईप ठेवलेला आहे हा पाईप या ठिकाणी एक वाहतूक बेट करावं अशी माझी मागणी आहे, जंक्शन डेव्हलपमेंट करावं अशी माझी मागणी आहे. पण आत्ता हे live करण्याचं कारण आहे, ग्लोबल सिटीमध्ये हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा की माझी रिक्वेस्ट होती, विनंती होती की या ठिकाणी हे जे खड्डे पडलेत, आज काम झाल्यानंतर लोकांना त्याची तेवढी तीव्रता कळणार नाही, पण किती खड्डे होते काल हे तुम्हाला जे लोक इथून रोज जातात त्यांना कळेल. सगळी ग्लोबल सिटीचं जे लोक जातात ते याच रोडवरनं जातात. आणि साईनाथ धुरी यांनी म्हटलं हेच डांबर सर्व खड्डे भरायला वापरलं पाहिजे, बेस्ट क्वालिटी डांबर. तर हे डांबर जे आहे हे रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर टाकलं जातं, जास्त उकळलेलं चांगल्या क्वालिटीचं 90% हे डांबरच असतं, त्यामध्ये बाकी काही मिसळलेलं नसतं. तर ग्लोबल सिटीमधला हा मेन स्पॉट आहे जिकडे आपण आपल्या प्रयत्नाने हे डांबरीकरणाचं काम आता पूर्ण झालेलं आहे. पुढच्या काही दिवसामध्ये गणपती बाप्पांचं आगमन व्हायच्या आधी सगळे मेन रोड हे पॅचवर्कने पूर्णपणे कव्हर करण्यासाठी आपण प्रयत्न करतो आहोत. आपण त्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ते काम झालेलं तुम्हाला पुढच्या सगळ्या काही दिवसामध्ये दिसेल. अजून आपल्याला विरार शहरातल्या पूर्व असेल, पश्चिम असेल, पूर्वेला सुद्धा आज काम चालू आहे असं मला सांगण्यात आलं. तिकडे पण मी थोड्या वेळाने जाणार आहे. अजून कुठे कुठे काम होणार आहे. योगेश पंचोली यांनी म्हटलं की thank you. Neena यांनी म्हटलं, हमारे एरिया के स्ट्रीट लाइट बंद दिनों से. मुझे कमेंट करो जो जो है. तर आपण फक्त टीका करत नाही, आपण फक्त तक्रार करत नाही, आपण काम करतो. तर हे आपण केलं आहे आणि आपण हे तुम्हाला दाखवतोय. हे बघा, हे चांगल्या क्वालिटीचं डांबर इकडे आहे. हे सर्कल सगळ्यात मेन आहे. ग्लोबल सिटी, रुस्तमजी, HDL, बरेच लोक याचा वापर करतात आणि हे काम होण्यासाठी मी प्रयत्नशील होतो. हे काम आता आत्ता जस्ट पूर्ण झालेलं आहे म्हणून मी live केलं आहे. काहीही तुम्हाला याच्याबद्दल कमेंट करायचे असतील तर जरूर तुम्ही कमेंट करा. मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.